बहिणी ट्रॅक्टरवाले पण सापडत नाही. बरं झालं बदाम भेटला इथंच तर. काय राजा बदाम, गावात गिवात काही दिसत नाही राजा तू, ट्रॅक्टरचे सीझन चालू झालं तर. का राजू शांताराम भाऊ, आता हेच तर सीझन आहे आमचं. पावसाळ्यात तर काही आमचा बुत्ता जमत नाही, उन्हाळ्यात कशा होते बाबा आमच्या, कसं होते रोजंदारी. उघड चालू आहे मग ट्रॅक्टर आपला. आता का लोकांचे मुंगाना तीळ पेरणं चालू आहे ना, आता रोटावेटर मारता बा, कोणाचा आहे नागराचं ते नांगरून देता. बरं आपल्याला मग तीळ पेराचं आहे ना, आपलं कवा करून देत तेवढं. मलेच तर घडीची फुरसत नाही हो, कंटिन्यू रात्रंदिवस ट्रॅक्टर चालू आहे ना. अरे बदाम भाऊ, ते पाटील सांगत होते की वा त्या गणपतच्या वावरात जा म्हणे, तेवढं मारून दे म्हणे त्याचं रोटावेटर. जातो ना बा, एकाने एकानच करा लागेल ना. ते पाटील आत्ताच सांगून गेले, त्यांनी डिझेल आणायला गेले वाटते, मला पाठवून दिले इकडं. बरं बरं ठीक आहे, ते एक एकाचा नागर चालू आहे ते मारून देतो, मग ते झाल्यावर ते गणपतचं मारून देईन मी. चांगली धामधूम चालू वाटते तुमच्या ट्रॅक्टरवाल्याची. आता का सांगू शांताराम भाऊ, एवढी धावपळ चालू आहे ना, काही सोडूनच द्या. सकाळी चहा प्यायला का निघा लागते ना, आणि दिवसभर त्या ट्रॅक्टरवर बसू बसू झटके खाऊ खाऊ पार लंब होऊन जाते माणूस. म्हणून ते या जोजोल ठेवलं मी ना, म्हणजे कसं आहे, मला त्रास आला का हा चालवते कसं आहे. असं याला ठेवलं का जोजोले, शिकला का मग ट्रॅक्टर? शिकलो म्हणजे चालवतो ना चांगला, कामापुरतं चालवतो. आता एखादा माणूस थोडी ना शिकणार आहो, आता हळूहळू चालू आहे बा. बदाम भाऊ देत आहे मस्त ट्रेनिंग आपल्याला. नाही रिकामं राहण्यापेक्षा काही ना काही केलेलंच चांगलं, बरं आहे ते ट्रॅक्टरवर तरी बरं आहे. असं शिकत राहिलं पाहिजे माणसानं, तरी रिकामं राहून पोट्टे नसते पांठेला राखायचं काम करते फक्त. म्हणूनच ते याला माझ्यासोबत घेतलं, लावलं का मी? नाही बरं केलं ते, लावलंच पाहिजे का मी. तर पाय ना मग आपल्याला जीव पेराच आहे ना, लवकर झालं पाहिजे. गावातलं तर आहेच आहे, पण बाहेर गावून लोक येत आहे ना, दे मारून दे मारून म्हणून सगळ्याची घाईगडबड एकाच दमाने येते. बरं पाहतो बा, आज आज तर नाही सांगत, पण उद्या किंवा परवा तुमचं नक्की देतो मारून. कसं आहे राजा, मग ते तीळ लवकर पेरा लागते. आपलं काय रोटावेटर आहे ना, बाद असं इकडून तिकडून फिरवलं का मोकळं काम, जास्त आहे नाही आपलं, तीनच एकर आहे फक्त. रोटावेटरच आहे ना, मग पाहू ना मग संध्याकाळून आलं तर रातच्यानं मारून देऊ तुमचं. रात्री फात्री नाही रे बा ते, रात्री तुम्ही कसे हाणताले को, तसं नाही जमत. रात्री नाही, दिवसानंच पाहिजे. भले एक दिवस लेट झालं चालते, पण दिवसानं मारून दे मावाला. बरं तुमच्या मतानं तुम्ही म्हणसान तसं, त्याच्यात काय नाही तर दिलं असतं रात्री मारून, बरोबर देत होतो मारून रात्री पण. आपल्या ट्रॅक्टरला लाईट आहे ना चांगले, एक सोडून दोन दोन लावले ना. का हो शांताराम भाऊ, फक्त यावर्षी का तिळच पेरता का मग, मुंगिंग नाही पेरत का? अरे ते मुंगावर लयच रोग येते राजा, आपलं तिळाचं बरं आहे, काही पाखरं नाही सोकारा लागत का काही नाही, त्याच्यात कोणी काही खातही नाही, डुकरे नाही खात त्या तिळाले. मुंगाचं म्हणलं तर लय करा लागते, तेवढं कुठं होते आपल्याच्यानं, कुंकड कुंकड लक्ष द्यावं, एकटा माणूस आपण, एकटा आपल्यापाशी गडी नाही आणि काहीच नाही. का ना मी होतो सोबती, दोघात पेरू. काय तू होतं राजा, तू तुझ्या ट्रॅक्टरच्याच मागं राहतं, त्याच्यानं का लक्ष देणं होईन का? माया कसं मायाच्यानं होत नाही म्हणून मी काय नाही म्हणता. आता तू म्हणताय तर तू लक्ष देशील का सांग मग. लक्ष नाही देत म्हणजे अरे बा करत नाही तर का, आता काय ट्रॅक्टर आपला सुरूच राहते थोडी कंटिन्यू. बरं पाय मग तुझ्या जर विचार असन, तू जर करत असन तर, पण तुला सगळं करा लागेल रे बा, मी हाताही लावणार नाही. बरं सांगतो मग तुम्हाला. फल्ल्या गिल्ल्या तर कोणीच नाही पेरत वाटते आता, फार फल्ल्या बंदच झाल्या बा, लय एक दोन वर्ष झाले कोणी पेरतच नाही जास्त फल्ल्या. अरे काय रे राजा, ते त्याच्यावर रोगच येते ना राजा, ते बुरशीच लागते ना त्याले, मग का पेरणार आहे कास्तकार तरी. भाव आहे नाही ना रे, नाही ॲव्हरेज नाही येत ना राजा त्याचा, म्हणून काय ते दिलं सोडून. आता लोक हे मुंगन तिळाच्याच मागं चांगले भिडले. मुंगाचं आणि तिळाचं केलं तर होते तरी, पण ते फल्लीचं म्हणलं तर गेलं ना.
काहीच होत नाही. एक डावचं त्याला बुरशी काही रोग गिग आला तर गेलं मग, उतारा नाही निघत ना काहीच नाही. मी परगावात गेलो न दोन तीन ठिकाणी तर ते फल्लीच पेरताय बा, फल्लीसाठी त्यांनी नाकारलं. तर ज्याचं जमिनी चांगल्या आहे त्यांनी पेरते, त्यांनी जरासं दम लावते आणि पैसे आदल्याने जरासं राहते, इरिगेशन राहते फुल इरिगेशन, म्हणून ते जरासं दम लावून पेरते. तरी आपल्याकडल्या भरक्या जमिनी माहित नाही का तुला कशा आहे, पीक नाही येत ना, पाणी लवकर सोकून घेते. नाही पण काही म्हणा ते सायकल कल्ल्या काय जमिनीवर राजो एकसारख्या बिलकुल एक लेवल पूर्ण काळी बिलकुल अशी भुयार दिसते मस्त. तर चाल मग आज जा लागन बाई यवतमाळले, ते आणा लागन तिळाच्या थैल्या गेल्या कोणत्या चांगल्या आहे ना कोणत्या नाही तर विचारपूस करून आणा लागन आता. तर जा जा मले जायचं आहे बा ट्रॅक्टरवर, लवकर जा लागते. असे घाई करते लोक, तिळाच्या थैल्या आणल्या नाही अजून, बी बिया नाही आणलं न बस रोटावेटर मारून द्या ना, असं करा न तसं करा, भाई भल्ली घाई करते. तसंच आहे सगळ्याच एका दमानं शेत असते, मग घाई नाही होणार तर काय होणार. चाल बा चाल, आपल्याला ते नागराचं आहे ते नागरून मग ते ते काय गणपतचं रोटावेटर मारून देऊ ना. चला मग भले रात्र होते बा, तुम्ही रात्रीपर्यंत मग तिकडेच ठेवता, बाहेर त्रास येते मग रातच्यानं. बरं चाल मग चाल.
त्या मानानं काही म्हणे एस पी तुला लय सपाट्यानं उभं केलं ना.
का करू मग, लवकर शुभ करावं लागते, टाइमपास करायला थोडी ना जमते. आता माहित नाही का गज जोडीले गेलते ना, कसे भेटले ते, म्हणलं का ठेवावं लवकर लवकर उभं करून घ्या.
ते बरोबर आहे म्हणा, लवकरच उभं करावं लागते, मग ते लय लिंगाडत जाते काम.
माहित नाही का एक एक दोन दोन तीन तीन पाच पाच दहा दहा वर्ष लागते ना राजा घर बांधायला लोकायले. कसं आपण लवकर उभं करून घ्या म्हणलं, लोकांसारखा आपला ताल नाही झाला पाहिजे.
ते का पाच काम आहे राजा, तुला काय पैशाले काय आट आहे का?
काही बोलता अण्णा तुम्ही, पैशाला आठ म्हणजे आता पैसे लागत नाही तर का, पैसे लागते ना, सगळेच पैशाची गरज आहे. आता मापाशी का जास्त पैसा नाही ना, तुम्हाला वाटते जसं जास्त असेल म्हणून, पण नाही मापाशी तेवढा पैसा.
तू पण काही बोलतो राजा एस पी, आता दिसत नाही का? आता बिना यानंच तुम्ही एवढं मोठं बांधलं का बिना पैशानं? कमालच करत राजा तू.
आता कसं मायापाशी होते ना, त्याच्यावरून घरकुले आलं. आता दोन्ही मिळून जर असं बांधतोच म्हणलं चांगलं. आता कसं लोक चांगलेच घर बांधताय ना.
हो म्हणा, घे बांधून एक डावच होते, मग काय डबल काही होत नाही. तसंही म्हणते ना जीवनात फक्त एक डाव घर बांधणं होते म्हणून.
तसं काही नाही, लोक काही म्हणते, आपल्याला डम पाहिजे, डम असला ना एक का ढाय डाव बांधणं होते, फक्त डम पाहिजे पैसे कमवायचा.
अरे बाबा आजच्या परिस्थितीमध्ये एक घर बांधतो म्हणलं ना कसे तीस चाळीस हजार लाख रुपये असे चालले जाते ना, माहिती नाही पडत.
आता मग तेवढं तर लागणारच आहे. आता कसं मॉडर्न जमाना आला, मॉडर्न घर पाहिजे लोकायले, पहिले सारखं थोडी आहे खोपड्या गवताच्या.
फुलच पिलर घेताय वाटते, म्हणजे खालून वरपर्यंत फुल, नाही तर आतापर्यंत हाफ कॉलम चालू होते बा, आता फुल फुल पिलर घेताय वाटते नाही?
मग आता एकदा तसं बांधणं होते आपलं, क- कसं हाफ पिलर म्हणजे काय तेवढाच खर्च लागते, पाच पन्नास हजार रुपये जास्त येईन, घेऊनच टाका म्हणलं फुल.
नाही बरं केलं, व्यवस्थित राहते, म्हणजे पुढे जाऊन धोका नाही ना, कसं पडा गिडाचा भेव अगव.
<laughs> पडत असते का रे बा हे, स्लॅबच्या घर नाही पडत आता, ते का आपल्या झोपड्या वय का राजा, पाणी आला का गळून पडाले.
हो म्हणा ते बरोबरच आहे.
यावर्षी मुंगिंग पेराचा होय का नाही मग?
आता पेरू बा, आता शांताराम म्हणे जाऊ बा म्हणून यवतमाळले, आता ते बियाणं गियानाचं आहे, त्याला तीळ पेराचं आहे वाटते, आता जा लागेल बा. मी पाहतो मूंग पेरतो नाही तर देतो तिळच टाकून, मुंगाचा लय फजिता होते मग.
काय राजा हो, नुसते मुंग आणि ते तिळस पेरत बसता, जराशी फली गेली लावा ना, खाली होते आम्हाला नवायची.
हो ते म- फल्ली पेरून अर्धी लोकच खाते, उपडू उपडून येते, मग ते अर्ध वावरच राखत राहा लागते रात्रंदिवस, ते फल्ली गिल्ली काही पुरत नाही बा आता.
चालले भुलत भुलत एक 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 भुलत चालले आता तुम्ही, फायदाच फायदा फक्त शेतीतून कसा फायदा होते म्हणून, पैशाचं नाही पाहत असते.
भुलून जासान ना फल्ली पेराचं मग नवाईचं कसं लोकायले खाले होते, तुम्हाला खाले होते, एखादी एकर पेरून टाकायचा.
हो या बुड्याला तर पाहिजेनच म्हणा, दाबू दाबू आणते इकडून तिकडून चोरू चोरू तर आणते मग. हा दोन तीन डाव पकडलं नाही आले, कवटे भरू भरून येताना पकडलं नाही आले फल्ली. मला म्हणता एक एकर पेर आणि दोन एकर पेर नवाळीची खाली होते कमाल या बुड्याची. बरं पेरू ना मग दोघात पेरू जमते का? दोन एकर देतो तुम्ही खर्च करा त्याचा, लावा खर्च, मी वावर देतो तुम्हाला दोन एकर, तेवढं करून टाका मग तुम्ही.
आपल्याच्यानं कुठं होते रे बाबा, हेच तर नाही होऊ राहिलं. आता कुठं होते म्हातारपणात केलं राजा जवानी जे करायचं होतं ते, आता कुठं वावर गिवर करू मी. आता ते सब पोराच्या ताब्यात दिलं, आता ते कमवून आणा ना टाकन मस्त आपण आयुषपैकी खायचं मस्त बसून.
आता हे काय आला रे बा नारळाचा बुरा काढाले.
अरे बापरे का बांधलं गड्या, खरंच एस पी आबाजी मानाव तुम्हाला, अख्ख्या गावात नाही ना घर असं.
आता परम्या तू काही नको बोलत जाऊ राजा, अगं चढवणीचं पाणी देतं का तू? अगं काही नको बोलत जाऊ. आता गावात घर नाही तर का? आता माझ्या का पहिलंच घर होय एवढं मोठं.
गावात घर काय एक नाही शंभर आहे, पण असं घर मी नाही पाहिलं. आणि पहा ना कम भयानक फाउंडेशन आहे का.
तू राजा भल्ला चढवतो, आता हरभऱ्याच्या झाडावर नको चढवत जाऊ बा तू.
तर मी काय चढवत आहो, जे डोळ्यानं दिसताव ते सांगत आहो, नाही का हो ना? का म्हणता का म्हण नाही तुमचं याच्यावर सांगा बरं, किती जबरदस्त बांधलं फाउंडेशन आहे. गावातच आहे का एकाचं तरी घर सांगा बरं तुम्ही आबाजीले.
आता आपण का सांगावं बा, असं आपण पाहिलंच नाही का आपल्या राजात. आता आपण का सांगावं, तसं बांधलं गिंधलं खासच म्हणा, एक नंबर दिसत आहे.
मग एकच नंबर आहे ना, कोणी म्हणन तर असं म्हणजे नाव बट्टा ठेवूनच नाही, एकच नंबर म्हणून कोणी आबाजी तुम्हाला पाहून घ्या, माय नाव प्रमोद नाही जर तुम्हाला कोणी काही ह्या घराबद्दल असं तसं म्हणन तर.
आता तू म्हणताय बा आता होईन हळूहळू, आता एका डबान चांगलंच बांधावं म्हणलं.
तेच म्हणता ना, चांगले मिस्त्री गिस्त्री खासच कुठून बोलवले होते का? चांगलं जबरदस्त काम बांधकाम दिसत आहे.
जबरदस्त म्हणजे पूर्ण इंजिनियरच्या हातातून घेऊन आणं, आपल्या मनामनानं कुठं करायला जमते का? चांगलं इंजिनियरनं मिस्टरी चांगले चांगलेवाले चांगले मिस्टरी आणले त्यानं तिकडून. आपल्या मनानं काहीच नाही, पूर्ण बिलकुल कॅम्प्युटरवरूनच चालू आहे आपलं घर बांधकाम.
असा फेकते ना बुडाय, पण आता यानं कुठून इंजिनियर सांगते, हे एवढा कंजूस आहे, स्वतःच्या मनामनानं घेतलं असं ना आम्हाला सांगता इंजिनियर. बरोबर आहे, इंजिनियरच्या हातानं बांधलं का मग बरोबर आहे, म्हणून तर एवढा खासच दिसतंय बा. किती रूमाचा आहे? तीन चार रूमा दिसूच राहिल्या.
आता सध्याच्या कसं फक्त फाउंडेशन करून ठेवतो म्हणलं होतं, दोन रूमा सध्याच्या राहासाठी बांधावं, मग नंतर होते पोराबाराचं लग्न जेव्हा राहीन तेव्हा बांधू सगळं.
नाही हो, लग्नापर्यंत कुठं थांबता का मग, लग्नाची गडबड, मग ते पैसा आदला पूर्ण लग्नात गुत्ते. आत्ताच बांधून घ्या जे काही आहे ते, मग काही नाही होत, मग धावपळच होते बरं.
पाहू ना पाहू ना पुढचं पुढं पाहू का होते तर. आपणच सगळं आयट देऊन बसलो तर कसं जमणार आहे, त्याच्यासाठी काहीतरी ठेवा लागेल ना.
हे बरोबर आहे म्हणा. आता म्हणलं भेटून येशाव म्हणलं आबाजीले, आबाजीचं घर बांधणं आहे म्हणून म्हणलं, मग बरोबर भाऊ आले नाही.
हो जसा का टोपखान होय परमोद भाऊ आलाय नाही, येऊ का नाही येऊ का घेंडे नाही आम्हाला, आला तर अगव नुकसानच आहे तू आला तर. हो हो बरोबर आहे ना, बरोबर आहे, येऊन पास लागते गावात कसं का चालू आहे तर.
चला मग येतो, आपल्या संघटनेची यवतमाळली मीटिंग आहे, जा लागते लवकर. आपणच अध्यक्ष आहो, कसं आपण लेट नाही पोचायला पाहिजे.
बरं बरं ये ये तुझ्या भाई सभानं मिटिंग करायची, बरं ये ये ये.
काही काम गिम आहे का? यवतमाळली यवतमाळली जाच होता ते अं, शांतारामले भेटा लागन, कवा चालते ना कवा नाही तर.
तसं तर काही काम नाही म्हणा, पण काही सोय साय असेल आपल्या खाण्यापिण्याची तर सांग येतो.
अरे बा नाही काही नाही, ते बियाणं आणायला जायचं आहे, चालशील तर चाल, आम्ही चाललो आता शांतारामच्या घराकडे जा लागन, कवा चालते म्हणून विचार लागन त्याला.
बरं या मग या.
अरे शांताराम घरी आहे का नाही रे बा? जायचं नाही का यवतमाळले? जाऊ म्हणत होता ना तू, घरी आहे का नाही का म्हणा. ए शांताराम.
अरे अण्णा होय का? या ना या ना घरात बसून या अंदर या.
का राजा जाऊ म्हणत होता ना यवतमाळले, बी घ्यायचं आहे म्हणे तुला तिळाचं, मला घ्यायचं आहे ना.
अरे जाऊ ना, मी मगाशीनच म्हणलं होतं ते मगाशी ते बदाम भेटला होता त्याला ट्रॅक्टर सांगून दिला रोटावेटर मारायचा आहे बा म्हणून आपलं, मग घरी चालला आलो.
काय बरं झालं राजा तू आठवण दिलं. माय मारायचा आहे राजा, किती डाव सांगा त्या बदामले, आज देतो उद्या देतो करताय तो, अजूनपर्यंत त्यानं काही मारून नाही दिला. आता त्याचं हात धुवून मागच लागा लागन, उद्या मारून घ्या लागन कोण्या हालतीत.
बापा म्हणजे तुम्ही दोन चार दिवस झाले का त्याच्या मागं झुलत आहे तुम्ही? मी ना सांगलं बा त्याले, तो म्हणे उद्या येतो म्हणे.
राजा मी चार पाच दिवस झाले ना त्याच्या मागं लागून आहो. आज देतो उद्या देतो करताय तो, उद्या काय देणार आहे का तू वालं? देत नाही, त्याच्या हात धुवून मागं लागा लागते तेव्हा कुठे देते, त्याच्या मागच राहा लागते.
बाप्पा बदाम लय हुशार झाला ना, गावातल्या याचं पहिले नाही मारून देत आणि बाहेर गावच्या वाल्याचं पहिले मारून देत आहे, कमाल झालं त्याची. असा कसं देत नाही पाहू बरं, उद्या तुमचंही घेऊ मारून माय घेऊ मारून.
बरं ते जाऊ दे, उद्याचं उद्या, पण आजचं कसं म्हणलं जायचं का नाही मग?
न, मी ते पाटलाला एक कॉल केलता, तो म्हणे आम्ही येतो म्हणे, जाऊ मग तिघे जण संग मग जाऊ. आता त्याला घरीच बोलवलं ही नसता ते.
एका गाडीवर दोघंच जण बसते ना राजा, त्याच्यातून तो माणूस नाही का माहित नाही का किती मोठा आहे, त्याला सर्दी गाडी लागते ना राजा, त्याला काय घेताय सोबत?
हो तुमचं म्हणणं बरोबरच आहे, ते त्याला मोठी गाडी बरं ते त्यांनी त्याच्या गाडीने ना आपण अं, तुमची गाडी घेऊन जाऊ ना आपण.
काय गाडीचं काम निघून आहे ना राजा, चालूच नाही होत आहे, चार पाच किका मारा लागत आहे तेव्हा चालू होते ना, ते थोडीशी दूर जाऊन बंद पडते ना राजा. माझ्या गाडीचं चांगलं काम निघून आहे ना म्हणून तर मी म्हणतो.
बरं तसं म्हणता का मग कसं करायचं सांगा तुम्ही. त्यांनी येतो म्हणे पाटील, आता मी त्याला फोनही लावला.
बरं चाल, काही होत नाही आता, दाटून झपून जाच लागन पण जा लागन आता, का करते मग, इलाज नाही आता.
चौकाकडे चाललं जाऊ मग, चला मग मी तिकडेच येतो, तयारी करतो थोडीशी आणि चालला येतो.
बरं चाल, मी पण येतो, ते पैसे गिसे घ्यायचे आहे, मी घरून येतो. कुठं अण्णा कुठं चालले म्हणलं? कुठं म्हणजे आता शांतारामनं सांगलं नाही वाटते मी येत आहो म्हणून. अरे येत आहो मी तुमच्यासोबत. होयच का नाही शांताराम, आता होते का तिघा तिघाल जागा कमी दाटून होते का? बरं बरं च- सोबत येत आहे का तुम्ही? बरं चला ना मग, काही हरकत नाही, चला चला. पण हे शांताराम येतो म्हणे ना, मला पाठवलं पुढं ना, आता येतोच म्हणे तुमच्या मागं, अजून याचा पत्ता नाही याचा. येईन येईन, टाईम लागते थोडासा, पण पहिलीशी तर टाईम झाला, लवकर जाऊन लवकर येणं होते बा म्हणलं होतं, पण हाय टाईम करताय आता इथं. एवढी कायची काय हो अण्णा तुम्हाला काय एवढं काय म्हणजे ते माहीत नाही का तुला गव्हावर किती पाखरं बसते राजा मिट्टू, ते आता हे सोकाराला जा लागते ना संध्याकाळच्या ना. हो राजा हो, ते नाकी न शिव नाही माणूस त्या पाखरा पायी, का गहू खाणं होय का का होय, त्या उंबयामध्ये काही आहे नाही त्या गव्हाच्या तरी नेते ना तोडू तोडू, का भेटते ना का नाही का त्याले त्याच्यातलं का माहीत, त्याच्या देवाला ठाऊक बुवा. पण असं नाकी न आलं ना, सकाळी जा उठून संध्याकाळी जा, काय दिवस रात्र तेच करत राहू ना. पण हे ना पाखरं काही काही दम नाही घेऊ देत आहे बा माणसाले, आणि त्याच्यावर काही इलाज आहे ना हाय बहीण माया मी दुसरा का पाखराले का आता काय कोणता इलाज करावा म्हणा. तर विचारून पाय ना आपला व्हिडिओ पाहणार वाल्याले, काही असन तर असन त्याच्याजवळ उपाय. अरे मित्रांनो काय आहे का उपाय? हे बहीण महा मी का आपल्या गव्हावर लयच पाखरं बसते राजा होते मिट्टू, आणि पार उभया खाऊ खाऊन येत आहे, काही उपाय गिपाय असन तर सांगा बा कमेंटमध्ये, तेवढं सांगून द्या.
का राजा शांताराम आम्हाला दिलं पुढं पाठवून ना, तू का का करत होता एवढा घरी? कवांचं वाट पाहत आहो राजा.
ते घराला कुलूप लावून नाही या लागत का हो? घरची नव्हती ना घरी, बाहेर जाऊन होती ना तिने हे येतपर्यंत वाट पाहत होती तिची, कुठे गेलते न कुठे नाही, तर आल्यावर मग आलो इकडं. बरं मग चला ना मग आता.
तर जाऊ म्हणलं, पण मी म्हणलं यवतमाळलेच जायचं का कुंकड इकडे घाटांजील जायचं, सांग बा तू.
आता मी काय सांगू, चला ना कुंकडे चला, आपल्याला सारखंच आहे दोन्ही पण.
सारखं आहे राजा, त्या घाटांजील कम महाग भेटते का कोणतंही काही म्हणलं तर. चल बाबा आपण यवतमाळलेच जाऊ, तिथं स्वस्त आहे सगळं.
आता तेवढा तर फरक पडणारच आहे. आता घाटांची झाला तालुका आणि यवतमाळ झाला जिल्हा, तेवढा तर फरक पडणारच आहे राजा अण्णा. कमाल आहे तुमची, तेवढा फरक राहणार नाही तर का तालुक्यातनं मग जिल्ह्यामध्ये फरक राहतेच ना.
बरं बरं चला बा चला, यवतमाळले चालत जाऊ चला.
हे आपल्या ओळखीचं दुकान आहे, एक नंबर दुकान आहे, काही पाहायचं कामच नाही इथं. बाकीच्यापेक्षा रेटमध्ये पण स्वस्त आहे आणि बिलकुल वाजवी भाव लावते आपल्याला.
बरं उधार गिधार ठेवते का मग? उधार घेत असेल तर मग भायच चांगलं.
आता मी नव्हतं का उधार घेतला नाही बा, पण आता म्हणून पाहिजे तुम्ही, काऊन पैसे नाही आले वाटते तुम्ही.
पैसे आहे आपल्यापाशी, पण कसं ते बँकेत गेलतो राजा त्या दिवशी, पण काय राजा ते विड्रॉलच नाही झाला.
मोबाईल तर असंच तुमच्यापाशी, ऑनलाईन मारून द्या. आजकाल का ऑनलाईनच जमाना आहे ना.
कुठं राजा ते तेवढं कुठं समजते का आपल्याला? बहीण आम्ही नसतंच भलतंच काही झालं ना अगं, पैसे गिसे गेले आपल्या खात्यातून तर मग का नसतंच शावा गाऊ ते की नाही बा, आपल्याला काही समजत नाही ते. बरं जाऊ द्या, मी देऊन देईन, मापाशी आहे ना, मी देऊन देईन.
तरी म्हणलं बाहेर आवाज शांताराम भाऊ सारखा येत आहे, रामाकडीवाले शांताराम भाऊ केव्हा आले हो तुम्ही? बाहेर उभे आहे राजा हो तुम्ही, अंदरे नाही आले, आपलंच दुकान होईना.
आत्ताच आलो गणेश भाऊ, पाच मिनिटं झाले. आता उभं व्हावं म्हणजे आता जरासे पाय मोकळे होते, आता गाडीवर बसून आलो ना.
असं असं पाय मोकळे करायसाठी उभे होते का? बरं बरं, मी म्हणलं बाहेर काऊन उभे आहे का?
बरं गणेश भाऊ, मी काय म्हणत होतो, आम्हाला तीळ लागवड करायची आहे, तर आपल्याला बॅगा पाहिजे नव्हत्या गड्या तीन एकरासाठी.
बरं बरं, तीळ लागवड करायचं आहे का? अजून मुंगिंग आणखी अं, फल्ली?
बाकी नाही, फक्त यावर्षी आता कसं तीळच पेरा म्हणलं.
बरं बरं, तीळ म्हणता का मग आहे ना आपल्यापाशी तीन चार वेळा आहे, सांगा कोणती पाहिजे तर.
आता का तेवढं काय तुम्ही द्या ना, जे जास्त चांगलं पीक येईन आपल्याला ते देऊन द्या बा, चांगलं ॲव्हरेजवालं.
तसं नाही, तुम्ही कुठेही जासान, कोण्या कृषी केंद्रात जासान तर पहिले स्वतः म्हणजे विचारपूस करून जायचं कोणाले पण. असंच नाही का कृषी केंद्रावाला जे म्हणलं ते घेऊन जायचं, तसं नाही करायचं. कसं आहे, कृषी केंद्रावाला तर हमखास चांगलंच सांगते म्हणा, पण कसं तुमचं समाधान नाही होत ना, म्हणून एक दोघाले आणखी विचारून यायचं, म्हणजे कसं तुम्हाला चांगलं बाबा.
तसं नाही हो गणेश भाऊ, तुमच्यावर विश्वास आहे ना. आता प्रत्येक आता तुमचं बी बियाणं तुमच्याच पासून नेतो ना आम्ही.
बरं तसं म्हणता का? बरं आपल्यापाशी आहे ना आता वेस्टर्न अकरा आहे तीळमध्ये, अं, एक दप्तरी आहे ना, एक इंडो कंपनी आहे, ह्या तीन कंपनी आहे बा जास्त चालणाऱ्या.
बरं मग माझ्या तीन एकर आहे ना, आपल्या अन्नाचा किती किती एकर आहे तुमचा अन्न?
आपला काय नाही बा, दीड एकर आहे, दीड एकर तीळ आहे आपला.
बरं म्हणजे तुम्हाला दीड एकर तीळ पेरायचा आहे.
हो हो, दीड एकराच्या हिशोबाने द्या बा एखादी चांगली बॅग द्या चांगली.
बिनधास्त राहा तुम्ही, आता शांताराम भाऊ आपले रेग्युलरचे कस्टमर आहे, त्याला माहीतच आहे.
आता त्यांनीच म्हणे बा चांगलं भेटते म्हणे गणेश भाऊच्या कृषी केंद्रामध्ये, म्हणून आलो बा तुमच्याकडं.
तुमचा तीन एकर म्हणजे तुम्हाला एकरी दोन किलो पेराच लागते, तुम्हाला लागते सहा किलो आणि यायला लागते तीन किलो. बरं म्हणजे तीन सहा नऊ, नऊ किलो लागते म्हणायचं,
नऊ किलो तीळ लागते आपल्याला. तर पहा मग कोणतं चांगलं आहे, तर तुमच्यापाशी तीन व्हेरायटी आहे म्हणता, त्याच्यापेक्षा चांगली कोणती आहे म्हणायची एकदम म्हणजे सुपर?
आता सुपर म्हणलं तर सध्या इंडो चालत आहे, सगळ्यात जास्त इंडो चालत आहे, त्याचा ॲव्हरेज चांगला आहे, म्हणजे एकरी चार क्विंटल तर हमखास म्हणजे डोळे लावून येते.
बरं एकरी चार क्विंटल का, म्हणजे चार त्रिक बारा, बारा क्विंटल. ह मग ठीक आहे ना, इंडो देऊन द्या.
तर तुम्ही सहा किलो काही इंडो नेऊ नका, एक एक नवीन आहे वेस्टर्न अकरा, ते नेऊन पहा, दोन किलो ते न्या, चार किलो ते न्या, म्हणजे वेगवेगळे म्हणजे तुम्हाला अनुभव येऊन जाते.
बरं तसं करू.
महत्वाचं म्हणजे जे बीज प्रक्रिया आहे ते हमखास कराच म्हणजे पेरणीच्या प- पहिले. आणि ते बुरशीनाशक आहे ते आपल्या म्हणजे बियाण्याला लावायचं म्हणजे लावायचंच.
नाही हो, तसं कसं, बीज प्रक्रिया तर आम्ही करतोच, प्रत्येक पेरणीच्या वक्ती करतो आम्ही. हे केल्याशिवाय आम्ही पेरतच नाही कोणतंच बी.
तेच म्हणता, आमचं चांगलं काम आहे बा. आणि पेरणी काय नाही करता म्हणलं, पेरणी काय नाही म्हणजे असं फेकून आहे का पेरीव आहे का कसं आहे म्हणलं?
आता फेकीवच राहते आमची पेरणी, फेकूनच देतो आता आम्ही.
तर तुम्हाला योग्य वाटेल तसं पेरणी करा तुम्ही. ट्रॅक्टर नाही होते पेरणी त्याची.
ट्रॅक्टरनं होते, पण आमच्या गावामध्ये ते अवेलेबल नाही ना तीळ पेराचं यंत्र. देऊन द्या मग, देऊन द्या आणि आपलं बिल बनवून टाका.
बरं बरं ठीक आहे.
तर मित्रांनो, आमच्याकडे उन्हाळी तीळ पेरत असते. तुमच्या भागामध्ये उन्हाळी तीळ पेरत असते का नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोणतं बी वापरता तिळाचं ते पण नक्की सांगा, आणि कसं ॲव्हरेज असते ते पण नक्की कळवा आम्हाला. आपल्या चॅनलवरील जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या मित्राला नक्की शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.